नका.
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता
गंगा गंगा,
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. कुशावर्ता करिता स्नान, त्याचे वैकुंठी राहणे, वाचे पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी. नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी. विश्वमाऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या कृपादृष्टीने आज आमची त्र्यंबकेश्वरला भगवान शंकराच्या कृपेनं ही ब्रह्मगिरीची परिक्रमा पूर्ण झाली. अशीच आमच्याकडून नेहमी ही परिक्रमा व्हावी अशीच माऊलींच्या चरणी त्या ठिकाणी अखंड प्रार्थना. जय श्रीकृष्ण. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. संत निवृत्ती महाराज की जय.
नमः पार्वती
पते शिव हर हर महादेव.
त्र्यंबकेश्वर
भगवान की जय.
समर्थ सद्गुरु गजानन
गजानन महाराज की जय.